बऱ्याच दिवसापासून कोल्हापूरकरांना उत्सुकता होती, शिवप्रेमी असतील किंवा इतिहासप्रेमी असतील अशा लोकांना वाघनख्या ज्या आपल्या नागपूरहून कोल्हापूरला दाखल होणार होत्या, त्या वाघनख्या लक्ष्मी पॅलेस इथं दाखल होणार होत्या, पण त्या अजूनही दाखल झालेल्या नाही आहेत. तर आज आपल्याबरोबर आहेत अभिरक्षक उदय सुर्वे सर. नमस्कार सर.
नमस्कार.
तर मला तुम्हाला हे विचारायचं आहे की तयारी कशी चालू आहे आणि वाघनख्या अजून आलेल्या नाहीत याचं कारण?
वाघनखं येण्याच्या दृष्टिकोनातून इथे आता लक्ष्मीविलास पॅलेस इथं जी काय तयारी चालू आहे ते अंतिम टप्प्यात आहे. अंतिम टप्प्यातली कामं पूर्ण झालीत आणि मुख्यमंत्री महोदयांची तारीख मिळाली की काय असेल तर त्याचं उद्घाटन वगैरे जे काय असेल तर तो कार्यक्रम इथे होईल आणि त्यानंतर ते वाघनखं, त्यानंतर म्हणजे त्याच्या अगोदरच ते उद्घाटनाच्या अगोदर वाघनखं काय असेल ते येतील.
होय, म्हणजे अजूनही वाघनख्या कधी येणार हे आपल्याला निश्चित नाहीये.
हो, निश्चित नाहीये.
हां,
निश्चित म्हणजे कामच इथली अजून पूर्णावस्थेत आता अंतिम टप्प्यात आलेली आहेत. अंतिम टप्प्यातली कामं आता पूर्ण झाली की लवकरच वाघनखं येतील.
मग आता वाघनख्या आलेल्या नाही आहेत, पण जी इथं शस्त्र म्हणजे ज्या जी शस्त्र आपण इथं लावलेली आहेत ती शस्त्र म्हणजे इथल्या लोकांना बघण्यासाठी खुली आहेत का?
नाही, अजून नाही. कारण कसं आहे, ह्या संग्रहालयाचा लक्ष्मीविलास पॅलेसमध्ये जे संग्रहालय आता नवीन तयार व्हायला लागले तर त्या संग्रहालयाचं लोकार्पण अजून झालेलं नाही. लोकार्पण पण त्याच वेळी करायचा आमच्या विभागाचा, पुरातत्व विभागाचा तसा मानस आहे आणि त्या दृष्टीने आमची सगळी तयारी चालू आहे.
म्हणजे वाघनख्या आल्यानंतर त्याचं आणि संग्रहालयाचं ओपनिंग एकाच दिवशी होईल असं म्हणता येईल. एकूणच आता आपण पाहिलं की उदय सरांनी आपल्याला या वाघनख्यांबद्दल आणि तसंच इथल्या वस्तू संग्रहालयाबद्दल काय सांगितलं आहे. वाघनख्यांचं कोल्हापूरमध्ये आगमन तसंच या वस्तू संग्रहालयाचं उद्घाटन एकदमच होणार असं आपल्याला दिसतंय. तर या वस्तू संग्रहालयाचे उद्घाटन आणि वाघनख्यांचं कोल्हापूरकरांना कधी दर्शन होतंय ही आता उत्सुकताच कोल्हापूरकरांना लागलेली आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत रहा maza maharashtra न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.